नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या Deepali 's Recipe या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त मसालेदार पदार्थ खाण्याची इच्छा होत नाही. एकदम साधा सिंपल असा मेनू आपल्याला खावासा वाटतो. त्यासाठीच मी आज मस्त असं कुठल्याही प्रकारचं वाटण न करता उन्हाळा स्पेशल भन्नाट असा बेत केलेला आहे. त्याच्यामध्ये मी मस्त अशी सांडग्याची चमचमीत भाजी, छान असा स्मूदर आमरस, मस्त अशी मेथीची भाजी, तोंडी लावण्यासाठी पापड, गरम गरम चपाती, मस्त असा गरम गरम राईस असा छानसा बेत केलेला आहे. तर इथे सर्वप्रथम आपण सांडग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी मिक्स डाळीचे सांडगे घेतलेले आहेत आणि एक बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, लसूण थोडासा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा छोटा तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर जे आपण सांडगे घेतलेले आहेत ते सांडगे घालायचे आहेत. गॅसची फ्लेम मिडियम करून शाना हे सांडगे आपण हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत एक 4 ते 5 मिनटं छान असे तेलावर परतून घ्यायचे आहेत. असं परतल्यामुळे सांडगे खाताना खूप छान टेस्टी लागतात, त्यामुळे असे सांडगे थोडेसे परतून घ्यायचे आहेत. असे सांडगे परतलेले कच्चे देखील तुम्ही खाऊ शकता, खूप छान टेस्टी लागतात. एक 4 ते 5 मिनटं हे सांडगे मी तेलावर परतून घेतलेले आहेत. हलकासा कलर देखील ब्राऊन आलेला आहे. त्याच भांड्यामध्ये मी साधारण 2 चमचे तेल घालून घेणार आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता हे सर्व आपण छान असं एक 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. परतून घ्यायचं आहे म्हणजे फक्त 2 मिनटंच कांदा हलकासा नरम होईपर्यंत परतायचा आहे, पूर्णपणे ब्राऊन करायचा नाही. हलकासा 2 मिनटं कांदा परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण लसूणची पेस्ट घालणार आहोत. जो आपण लसूण घेतला होता तो मिक्सरला मी थोडासा अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे. 1 चमचा लसूणची पेस्ट मी याच्यामध्ये घातलेली आहे. ती देखील आपण एक 2 मिनटं या कांद्याबरोबर छान अशी परतून घ्यायची आहे. असं लसूण परतून घेतल्यामुळे लसणाचा जो उग्रवास आहे तो कमी होतो. लसूण एक 2 मिनटं परतून घेतल्यानंतर बारीक चिरून घेतलेला जो एक टोमॅटो होता तो टोमॅटो देखील मी याच्यामध्ये घातलेला आहे. टोमॅटो देखील आपण एक 2 मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. हलकासा नरम होईपर्यंत टोमॅटो आपण हा परतून घेणार आहोत. एक 2 मिनटं झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकताय टोमॅटो छान असा नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर सर्वप्रथम आपण याच्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला घालणार आहोत. तुम्ही इथे तुमच्या साठवणीतला कोणताही मसाला वापरू शकता. अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर घालणार आहे, 1 छोटा चमचा हळद घालणार आहे, 1 छोटा चमचा मी धने पावडर घातलेली आहे, मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसाले आपण छान असे कांदा टोमॅटो बरोबर परतून घ्यायचे आहेत एकाच मिनिट. नंतर याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर सर्व व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि 1-2 मिनटं मीडियम गॅसवर हे मसाले आपण शिजवून घेणार आहोत. 1-2 मिनटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. सर्व व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हलकंसं चमच्याच्या साहाय्याने हे मॅश देखील करायचं आहे, म्हणजे जो टोमॅटो थोडासा राहिलेला असतो तो देखील याच्यामध्ये मॅश झाला जातो. नंतर भाजून घेतलेले जे सांडगे आहेत ते सांडगे घालायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करत हे सांडगे छान असे मसाल्यांबरोबर भाजून घ्यायचे आहेत. असं भाजल्यामुळे सर्व मसाला सांडग्यांना व्यवस्थित असा लागला जातो. आता याच्यामध्ये साधारण 1 ते 1.5 ग्लास मी पाणी घालणार आहे सांडगे शिजण्यासाठी. 1-1.5 ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता सांडग्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक 15 मिनटं ही सांडग्याची भाजी आपण शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियमच करायची आहे. आता इथे आमरस बनवण्यासाठी मी आंबे घेतलेले आहेत. तुम्ही आमरस बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे आंबे घेतले तर चालतील. मी ते हापूस आंबे घेतलेले आहेत. हे आंबे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता ह्या आंब्याची जी पाठीमागची जी साल आहे ती साल अशा प्रकारे चाकूच्या किंवा पिलरच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकताय चाकूच्या साहाय्याने देखील ही साल व्यवस्थित अशी निघली जाते. सर्व जी आंब्याची जी साल आहे ती मी अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने काढून घेते. आता उन्हाळा ऋतू चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवणामध्ये काही तर थंड असं हवं असतं, तर आज मी असा मस्त असा थंडगार असा स्मूदर असा आमरस बनवणार आहे. आंब्याची सर्व साल मी आता अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. आता ह्या आंब्याचा जो गर आहे तो मी काढून घेणार आहे. चाकूच्या साहाय्याने अगदी सहज या आंब्याचा गर निघला जातो. तुम्ही इथे पाहू शकताय अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने या आंब्याचा जो गर आहे तो एका मी ज्यूसरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने सर्व आंब्याचा जो गर आहे तो मी इथे काढून घेते. तुम्ही इथे पाहू शकताय कुईला बिलकुल गर लागलेला नाही. सर्व आंब्यांचा मी गर इथे काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये जे नॉर्मल जे थंड दूध असतं ते 1 कप मी दूध घालणार आहे. दूध घालताना थंडच दूध घालायचं आहे, कोमट किंवा गरम दूध घालायचं नाही. अर्धी वाटी साखर इथे मी घालणार आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता झाकण लावून हे मिक्सरला आपण ग्राइंड करून घेणार आहोत.
तर एक 2 ते 3 मिनटं हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेते. आपली सांडग्याची भाजी देखील शिजत आहे. एकदा दोनदा सांडग्याची भाजी देखील मधून अधून मिक्स करून घ्यायची आहे, थोडीशी हलवून घ्यायची आहे. आता इथे हे मी छान असं मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये हा आमरस मी काढून घेते. आता जर तुम्हाला आमरस लगेच खायचा असेल तर तुम्ही जर एकदम थंड असा आमरस तुम्हाला हवा असेल तर याच्यामध्ये 2-3 आईस क्यूब देखील टाकू शकता किंवा उशिरानं खायचा असेल तर थोड्या वेळ फ्रीजमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. मस्त असा स्मूदर असा घट्टसर आपला आमरस बनलेला आहे. एक 15 मिनिटांनंतर आपण ही सांडग्याची भाजी देखील चेक करणार आहोत. 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता सांडगे छान असे शिजलेले आहेत, मस्त असे टम्म. आता एकदा आपण हे चेक करून घेऊया सांडगा शिजलेला आहे का. तर इथे तुम्ही पाहू शकता एक 70 ते 80% सांडगा आपला शिजलेला आहे. सांडगा शिजवताना पूर्णपणे गीर शिजवायचा नाही, थोडासा कच्चा ठेवायचा आहे. असा कच्चा सांडगा खाताना खूप छान टेस्टी लागतो. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपण गॅस बंद करून देणार आहोत. आता आपण मेथीची भाजी एकदम साधी, सोपी आणि सिंपल अशी बनवणार आहोत. कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, लसूण थोडासा ठेचून घातलेला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे. हे छान असं एक 2 ते 3 मिनटं हलकासा सोनेरी ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे परतून घेऊया. मेथीची भाजी आज आपण इथे एकदम साधी सिंपल अशी बनवणार आहे. अशी ही मेथीची भाजी मला खूप आवडते. थोडासा लसूण जास्त घालायचा आहे. आता स्वच्छ निवडून धुवून घेतलेली जी मेथीची भाजी आहे ती मी इथे कढईमध्ये घातलेली आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करून ही भाजी परतून घ्यायची आहे. भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. थोडीशी भाजी कमी झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. अगोदर मीठ घालायचं नाही, कारण आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही. भाजी खूप अगोदर जास्त दिसते आणि जसजशी शिजली जाते तसतशी खूप भाजी कमी होत जाते. तर इथे एक 2 मिनटं भाजी मी परतून घेतल्यानंतर मीठ घातलेलं आहे. नंतर एक 5 मिनटं ही भाजी मी मीठ घातल्यानंतर देखील परतून घेतलेली आहे. झाकण न ठेवताच ही भाजी आपण शिजवायची आहे, म्हणजे भाजीचा कलर जसाच्या तसा हिरवागार राहिला जातो. मस्त अशी मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त अशी चमचमीत अशी कोणत्याही प्रकारचं वाटण न बनवलेली छान अशी सांडग्याची भाजी देखील तयार आहे. आमरस देखील आपला मस्त असं व्यवस्थित असं सेट झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. मस्त अशी गरम गरम चपाती, छान अशी मेथीची भाजी, गरम गरम राईस, चमचमीत अशी सांडग्याची भाजी, मस्त असा स्मूदर असा घट्टसर असा आमरस, तोंडी लावण्यासाठी मस्त असे पापड. तर आजच्या ह्या उन्हाळा स्पेशल बेत छान असा आपण केलेला आहे. त्याच्यामधला कोणता पदार्थ तुम्हाला जास्त आवडला ते कमेंट्स करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझ्या या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा आज नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.